पहिलं सिटीत होतात वृद्धाश्रम, आता आमच्या खेडोपाडी सुद्धा चालू झाल्या.
होय होय.
आणि पहिलं आपल्या दरवाजावरती वर चौकटीवरती लिहिलेलं असायचं अतिथी देवो, आता बाहेर गेटवर लिहिलेलं असते कुत्र्यापासून सावध राहा.
भव.
तिकडे फिरकतच नाही ते अजिबात, तिकडे फिरकू नका अजिबात.
येऊच नका म्हणते. होय.
हा याचच नाही, कारण त्याला ही फॅशन बी जबाबदार आहे. वाईट वाटते, गावाकडे आहे आम्ही, ते लय बरं वाटतंय आम्हाला. आईच्या सांगतो, बाळा माझ्या समोर सांगतो, लय बरं वाटतंय गावाकडे आहे. तिथं एक एक दृश्य बघितलं असं वाटतंय कुठल्या युगात आलोय देवा आम्ही. हे काय आहे, मगाशी सांगितलं कलियुग आहे आणि फॅशनचं युग आहे. पूर्वीचा काळ सांगतो तुम्हाला. आजा आजासनी माहित असेल काय, अंगावर घालायला कपडे मिळत नव्हती माणसांना, एकच ड्रेस धुवायचा आणि एकच घालायचा, असा काळ होता. असा काळ होता. फाटला तरी तो शिवलेला असायचा पण स्वच्छ असायचा. फाटलेला असला तरी तो शिवलेला असायचा आणि स्वच्छ असायचा. आता कपडे भरपूर आहेत, पैसे पण भरपूर आहेत, बोचो फाटलेली फॅशन पॅन्ट घालायची फॅशन निघाल्या. गुडघ्यावर फाटत्या, कुठं फाट, मांडीव फाटत्या. अरे फाटलेल्या पॅन्ट घ्यायची फॅशन निघाली तुमची, काय एवढे तुम्ही खालच्या दर्जाला गेला असा. अरे भगवंतानं काय शिकवलंय, आपल्या धर्मानं काय शिकवलंय आणि तुम्ही कुठं आहेसा? उकाडतंय आम्ही मान्य करतो, पांढरी कपडे घातली पाहिजे, पांढरी कपडे घातले पाहिजे, सुती कपडे घातले पाहिजे. हा बरोबर आहे की नाही? आपल्याला उकाड्याच्या या वातावरणात राहतोय म्हटल्यावर आपल्याला पांढरी कपडे घातली पाहिजे, बरोबर आहे. पण एवढी पण कपडे नाही घातली पाहिजे की आपल्याला समोरच्याला बघितल्यावर समोरच्यालाच लाज वाटावी, आहे की नाही? बरोबर आहे. म्हणून काय म्हणतोय, ही फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरा पोरींची अक्कड बाई ग. ही फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरा पोरींची अक्कड बाई ग.
फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरा पोरींची अक्कड बाई ग. फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरा पोरींची अक्कड बाई ग. निघाली रोकड बाई ग,
या पोरा पोरींची अक्कड बाई ग. ही फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरा पोरींची अक्कड बाई ग.
फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरा पोरींची अक्कड बाई ग. फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरा पोरींची अक्कड बाई ग.
कलियुगात नरलय शिकली, कुंकू सोडून लावती टिकली.
कलियुगात नारले शिकली, कुंकू सोडून लावती या टिकली. महाराज टिकली म्हणजे रुपयाला चाळीस येते आता.
होय होय.
एवढे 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 असतात, लावले का नाही दिसत बी नाही.
होय.
हा लायसन आहे का बिना लायसनची गाडी आहे काही कळत नाही महाराज. असा विषय. हा टिकली तर टिकली नाही, बायको हुकली. आज केली की महिनाभर बघत्या, कार्यक्रम ओके सहीवर झालेला असतो तो.
होय होय.
हा मग काय सांगितलं नाही, पहिली लग्न आपली पाच दिवसाची, आता पाच मिनिटात होतंय रजिस्ट्रेशन.
पाच दिवस.
सही झाले, कार्यक्रम झाला, सगळं झाले. हा कलियुगात नारले शिकली, कुंकू सोडून लावती या टिकली, कुंकू सोडून लावती या टिकली, डिस्को पंजाबी घालती या नकली.
होय होय.
आणि नवऱ्याला काय म्हणत्या, मला नाकी डिस्को कापड बाई ग, या पोरा पोरींची आकड बाई ग, ही फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरा पोरींची आकड बाई ग, ही फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरा पोरींची आकड बाई ग, फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरा पोरींची आकड बाई ग, फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरा पोरींची आकड बाई ग, ही फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरा पोरींची आकड बाई ग, फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरा पोरींची आकड बाई ग, फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरा पोरींची आकड बाई ग. अहो या कलियुगाची झाली या घाई, बायको नवऱ्याचं ऐकत नाही.
म्हणजे
हा तिला ऐकायचं सवड आहे, माझं नाही ऐकलं तर तुला अन्न मिळायचं नाही.
अजिबात नाही. होय.
बायको संग वाकडं तर खाचुली मोठची लाकडं, घे दोन माकडं फिर बाजारात.
म्हणजे होय होय.
हा महाराज आमच्या गावाकडे सांगतोय, तुमचं नवळ नाही, तुम्ही मला सकाळ जाऊन द्यायचं नाही, मग चोपशीला धरून आत घालून येणार तुम्ही.
अनुभव सांग.
हा तुम्हाला काय म्हणत नाही, आमच्याकडल्या बायकाच नाही म्हणतो.
अजून एक दिवस अजून एक दिवस.
हा असं काय,
एक वाजले असेल.
कलियुगाची झाली घाई, बायको नवऱ्याचं ऐकत नाही, दूध बाळाला पाजी नाही, म्हणे सौंदर्य जातई ग बाई. महाराज सौंदर्य जातय. महाराज सांगतो तुम्हाला, आता मया उरली नाही.
अजिबात नाही.
मया मया ह्या जातीचा, ह्या या शब्दाचा अर्थ कळाला पाहिजे. मया उरली नाही तर ते बाळ कसं चांगलं येईल हो, त्याच्यावर संस्कार कसे चांगले होतील.
बरोबर आहे.
हा आईलाच माया नसेल तर त्या पोरावर संस्कार कसे होतील.
मग पोरग कसलं असतंय माहितीये का? पन्नास जणात उभं पोरग जरी असलं तरी वळखतंय. सांगू का तुम्हाला? हिकंड पायतान मारल्यागत कट असतोय, हिकंड पायतान मारल्यागत कट असतोय, आणि मध्ये असा कोंबडा असतोय. कोंबड्याला शिरगिरी असते माहिती का? असे कलर लावल्यागत असं असतं या. आणि ती पाच पन्नासात जरी उभं राहिलेला असलं तर ओळखतो. आणि कुठं भजन प्रवचन कीर्तन धनगरी ओव्या असल्या अजिबात दिसणार नाही ती बेन. पण हिथनं तिकडं कांदिवलीकडं बोरिवलीकडं आणि कुठं लांब तिकडं तिकडं काय म्हणते ती विले पार्ले आणि दहिसर पैसर काय असलं ह्याच्या पलीकडे बी अंधेरी बिंधेरी काय आणि कुठं जुहू चौपाटी जुहू चौपाटी तिकडे काय तर नाचायला लागलं तर बेन तिकडं बी जाईल. होय, परत चांगल्या ठिकाणी कवा येणार? धनगरी ओव्या भजन कीर्तन प्रवचन असे चांगले विचार कानावर पडूच देत नाही ते.
होय होय होय.
हा, कलियुगाची झाली घाई, बायको नवऱ्याचं ऐकत नाही, दूध बाळाला पाहिजे नाही, मरे सौंदर्य जातई ग बाई. आणि असल्या आईच्या पोटी येणारा असा हिरा चमकतोय, सांगतो कसा असतो या. ही पिराकून फिरतोय फक्कड बाई ग, या पोरापुरींची आकड बाई ग, ही फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरापुरींची आकड बाई ग.
फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरापोरीची अक्कल बाई ग. फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरापोरीची अक्कल बाई ग.
फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरापुरींची आकड बाई ग, ही फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरापुरींची आकड बाई ग.
फॅशन निघाली रोकड बाई ग, पोरापोरीची अक्कल बाई ग. फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरापोरीची अक्कल बाई ग.
महाराज एवढं थांबलेलं नाही.
म्हणजे होय होय.
हा सांगू काय, गेला बुचराणी वेणी सोडली, डिस्को भांगाची सवय जरली.
हा, बरंच माहिती आहे की तुम्हाला.
बुचडा बिचडा गेला सगळा, डिस्को भांगालाय महाराज.
हा, होय काय?
आता त्याला तेल लावायचं नाही.
मग
हा हा आणि स्कूटी बसलेलं पाहिजे. आमच्या इकडे जत्रेला आता जत्रा आल्या पाडव्याची, ती काय होतंय माझ्या वर्षात एकदा सारवण काढायला लागतं. सारवण म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? असं झाडायचं, ते सारवण बिरवण काढायचं असतं ते असं भिंती पांढऱ्या असतात ना पांढऱ्या मातीच्या, ते पोतीला असा द्यायचा त्याला. त्याच्या अगोदर काय करायला लागतं, झाडू काठीला बांधायला लागतो आणि तो असा सगळ्या घरात फिरवायचा असा ते. हा, मग तसला झाडू बघितला मी दुपारी,
इच्छा
स्कूटीने निघाला आणि माग असा झाडू उडत होता.
आईला म्हणते ह्यो झाडू चांगला आहे, दोन लागणार नाही, तू एकाच भागल, हाय का नाही? गेला बुचडाने वेणी सोडली, डिस्को भांगाची सवय जडली, आई बापाची मर्यादा तोडली, लग्नाआधीच मैत्री जडली. आई बापाला किंमतच नाही राहिलं गाव. हा, आता फेसबुकवर किती मैत्र आहे. पोरगीच्या नावानं पोरग्याचं अकाउंट आणि पोरग्याच्या नावानं पोरगीचं अकाउंट. कोण बोलते कोण काय करते हेच काय कळेना झाले. पुढचं पोरगा आहे का पोरगी आहे का म्हातारा आहे का तरुण आहे तेच बी कळेना झाले. या अशी अवस्था बेकार करून टाकली या मोबाईल राव. काय तुम्हाला सांगायचं, हा लय वाईट अवस्था आहे. हा आहे का नाही? खरं सांगा, आहे का नाही? हा गेला पुतळाने वेणी सोडली, डिस्को भांगाची सवय जडली, आई बापाची मर्यादा तोडली, लग्नाआधी मैत्री जडली. तुम्हासाठीच गातोय छक्कड बाई ग, या पोरापोरींची आकड बाई ग, ही फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरापोरींची आकड बाई ग.
ही फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरा पोरींची अक्कल बाई ग. ही फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरा पोरींची अक्कल बाई ग.
फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरापोरींची आकड बाई ग, ही फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरापोरींची आकड बाई ग.
ही फॅशन निघाली रोकड बाई ग, पोरा पोरींची अक्कल बाई ग. फॅशन निघाली रोकड बाई ग, या पोरा पोरींची अक्कल बाई ग.
तेव्हा.